नर्मदेहर. नर्मदा पायी परिक्रमेचा आज 110वा दिवस आहे. ब्रह्मकुंड अजून 2 किलोमीटर पुढे आहे. मध्ये हे असं तळं लागलेलं आहे. याच्यात बघा, सुंदर अशी कमळं उमललेली आहेत. किती सुंदर कमळं आहेत गुलाबी रंगाची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैया, कुठं चाललाय? कुठं चाललाय?
ब्रह्मकुंडाला चाललोय.
हा का? दमले का काय?
नाही दमलो, नाही दमलो.
नाही ना?
एकदम आरामशीर चाललो आम्ही.
बर.
आरामात चाललोय. बघा, आम्ही परिक्रमाला चाललोय. आमची पायाची पगदंडी आहे, पगदंडीचा रस्ता आहे. पगदंडीच्या रस्त्याने चाललोय आम्ही.
हे कमळ किती छान उमललेत.
बघा, कमळ किती भारी खुलले. बघा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. भैसा राखी नर्मदा ब्रह्मकुंड. नर्मदा मैयाच्या किनारी येथे ब्रह्मकुंड आहे. या झाडीमध्ये रस्ता अवघड आहे, परंतु या झाडीमध्ये ब्रह्मकुंडाचं स्थान आहे. नर्मदा मैया वाहते संत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. मावशी आली बघून. अवघड आहे ना जायला? मी नाही गेले.
पायऱ्या तरी काढा. म्हातारी पायऱ्या कशा हेंगती म्हणा.
हा, लय भारी हेंगते काय.
नर्मदे हा.
नर्मदे हर.
नर्मदे हा. जात आलं जाते जरा पैसे अवघड जात आहे, पण आता थोडं जायला.
नको.
जा मग.